नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिक्षणाच्या ध्येयांची गरज किंवा आवश्यकता नेमकी का आहे या विषयाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रकरण क्रमांक दोन, शिक्षणाची ध्येये आणि कार्ये या प्रकरण क्रमांक दोनमधील हा अगदी सुरुवातीचा मुद्दा जो आहे, शिक्षणाच्या ध्येयांची आवश्यकता का आहे किंवा शिक्षणाला ध्येयांची आवश्यकता का आहे, गरज का आहे, याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शिक्षणाच्या ध्येयांची गरज किंवा आवश्यकता बघत असताना आपल्याला असं सांगता येईल की शिक्षण असू द्या किंवा कोणतीही कृती असू द्या, त्या प्रत्येक कृतीला ध्येय किंवा हेतू हा असलाच पाहिजे. कारण ध्येयाविना केलेली कोणतीही कृती म्हणजे ती निष्फळ कृती असते किंवा ती दिशाहीन कृती असते. कारण कोणताही हेतू, कोणताही उद्देश किंवा कोणतेही ध्येय जर एखाद्या कृतीला नसेल तर ती कृती कधीच यशस्वी होऊ शकणार नाही किंवा ती कृती अर्थहीन बनते. आणि त्यामुळं कोणतंही कार्य असेल, कोणतीही कृती असेल, त्या प्रत्येक कार्याला ध्येय हे असलंच पाहिजे किंवा हेतू हा असलाच पाहिजे. मग शिक्षण ही तर अतिशय महत्त्वाची बाब आहे आणि त्यामुळं शिक्षणाला देखील ध्येयांची गरज ही आहेच. कारण एक सुनियोजित कृती म्हणून शिक्षणाला ध्येयांची आवश्यकता असतेच. शिक्षणाला जर ध्येयच नसतील, उद्देशच नसेल, हेतूच नसेल तर शिक्षण देखील अर्थहीन कृती बनेल किंवा शिक्षणाला कोणत्याच प्रकारची दिशा राहणार नाही. आणि दिशाहीन शिक्षण पद्धती जर असेल तर ती शिक्षण पद्धती कधीच यशस्वी होऊ शकणार नाही किंवा कधीच त्याला चांगल्या नागरिकांची निर्मिती करणं हे जे ध्येय आहे, हे ध्येय कधीच त्याचं साध्य होऊ शकणार नाही. त्यामुळं शिक्षण देखील ध्येयनिष्ठ असलं पाहिजे, उद्दिष्टांवरती असलं पाहिजे, त्याशिवाय शिक्षण सफल होऊ शकणार नाही. तर त्यानंतर आता आपण ध्येय म्हणजे काय आणि उद्दिष्ट म्हणजे काय नेमका यामधील थोडासा फरक बघूया. दैनंदिन व्यवहारामध्ये आपण ध्येय आणि उद्दिष्ट हे दोन्ही शब्द एकाच अर्थाने वापरतो. म्हणजे अनेक वेळा ध्येय आणि उद्दिष्ट हे जे दोन शब्द आहेत, हे दोन शब्द आपण बऱ्याच वेळेला एकाच अर्थाने वापरतो, परंतु त्याच्यामध्ये थोडासा फरक आहे. तो फरक आपल्याला या ठिकाणी जाणून घेतला पाहिजे. कारण ध्येय ही जी कृती आहे किंवा ध्येय जे आहेत, ही ध्येय कशी आहेत, व्यापक आहेत, आणि उद्दिष्ट जे आहेत ही उद्दिष्ट कशी आहेत, मर्यादित आहेत. म्हणजे ध्येय ही व्यापक स्वरूपामध्ये आहेत आणि ती मोघम स्वरूपाची असतात. त्याला तात्विक बैठक असते, तात्विक विचारांमधून ध्येयांची निर्मिती झालेली असते किंवा तत्वज्ञानामधून ध्येयांची निर्मिती झालेली असते. मात्र उद्दिष्ट ही मोघम नसून ती कशी आहेत, व्यावहारिक आहेत. आणि उद्दिष्ट ही व्यावहारिक असल्यामुळं विद्यार्थ्यांच्या वर्तन परिवर्तनाच्या भाषेमध्ये ती नेहमी लिहिली जातात. म्हणजे आपल्याला शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये नेमके कोणते वर्तन बदल घडवून आणावयाचे आहेत हे ठरवत असताना त्या ठिकाणी त्या शिक्षण प्रक्रियेचे आपण उद्दिष्ट ठरवत असतो किंवा कोणताही विषय असेल त्या विषयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये नेमका काय बदल आपल्याला करू घडवून आणायचा आहे, त्याला ज्ञान द्यायचं आहे का कौशल्य द्यायचं आहे का त्याच्यामध्ये अभिरुची निर्माण करायची आहे, अभिवृत्ती निर्माण करायची आहे, यासारखे वर्तन बदल जे नेमकं आपल्याला घडवायचं आहे त्यासाठी त्या विषयाला उद्दिष्ट असणं गरजेचं आहे. मात्र शिक्षण ही सर्वसाधारण जी बाब आहे त्या शिक्षणाला ध्येय असतात, कारण ध्येय ही तात्विक स्वरूपाचे आहेत, व्यापक स्वरूपाचे आहेत आणि ती मोघम असतात, कारण त्याला तात्विक बैठक असते आणि तात्विक असल्यामुळं ती मोघम स्वरूपाची असतात किंवा ती व्यावहारिक स्वरूपाची नसतात. उद्दिष्ट मात्र व्यावहारिक स्वरूपाचे आहेत आणि ती विद्यार्थ्यांच्या वर्तन परिवर्तनाच्या भाषेमध्ये मांडली जातात. त्यामुळं शिक्षणाची ध्येय असतील किंवा उद्दिष्ट असतील हे दोन्ही शब्द जरी आपण एकाच अर्थानं वापरत असलो तरी थोडासा फरक आहे की ध्येय हे व्यापक आहे, उद्दिष्ट हे मर्यादित आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपण एक उदाहरण बघू, म्हणजे त्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की समजा विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवून आणणे किंवा विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणे हे जर शिक्षणाचं ध्येय असेल, आता हे ध्येय कसं आहे, व्यापक आहे, कारण सर्वांगीण विकास करणं असं त्यामध्ये म्हटलेलं आहे. आता सर्वांगीण विकास म्हटल्यानंतर केवळ बौद्धिक विकास त्या ठिकाणी येत नाही, तर त्याच्यामध्ये बौद्धिक विकास येतो, भावनिक विकास येतो, शारीरिक विकास येतो, सामाजिक विकास येतो आणि नैतिक विकास येतो. म्हणजे अशा पाच अंगांचा विकास जेव्हा आपण विद्यार्थ्याचा घडवू तेव्हा त्या विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास झाला असं आपण म्हणतो. मग ध्येय जर सर्वांगीण विकास करणे असं असेल तर मग उद्दिष्ट आपल्याला त्याच्यावरून काय करता येतील, विद्यार्थ्यांच्या वर्तन परिवर्तनाच्या भाषेमध्ये किंवा व्यावहारिक दृष्टीनं ही उद्दिष्ट कशी करता येतील, तर विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास करणे हे पहिलं उद्दिष्ट राहील, विद्यार्थ्यांचा भावनिक विकास घडवून आणणं हे दुसरं उद्दिष्ट राहील, विद्यार्थ्याचा शारीरिक विकास करणे हे तिसरं उद्दिष्ट राहील, विद्यार्थ्याचा सामाजिक विकास घडवून आणणे हे चौथं उद्दिष्ट राहील आणि विद्यार्थ्याला चारित्र्य संपन्न बनवणे हे पाचवं उद्दिष्ट राहील. म्हणजे एकच ध्येय आहे पण त्या ध्येयाचं व्यावहारिक स्वरूपामध्ये आपण काय केले, पाच उद्दिष्ट तयार केले आणि हे पाच उद्दिष्ट जेव्हा साध्य होतील तेव्हा ते सर्वांगीण विकासाचं ध्येय साध्य होईल. म्हणजेच काय, ध्येय हे व्यापक स्वरूपामध्ये आहे तर उद्दिष्ट हे मर्यादित स्वरूपामध्ये आहे आणि ध्येय हे मोघम असतं मात्र उद्दिष्ट हे व्यावहारिक आहे आणि विद्यार्थ्यांच्या वर्तन परिवर्तनाच्या भाषेमध्ये ते नेहमी मांडलं जातं. म्हणजेच याच्यावरून आपल्याला ध्येय आणि उद्दिष्ट या दोन गोष्टींमधला तो जो फरक आहे तो फरक आपल्याला या ठिकाणी लक्षात आला असेल. त्यानंतर आपण मग शिक्षणाला ध्येयांची का आवश्यकता आहे किंवा शिक्षणाच्या ध्येयांची का गरज आहे या गोष्टीकडे आपण वळूया. तर शिक्षणाच्या ध्येयांची का आवश्यकता आहे याच्या संदर्भात एक पाच ते सहा मुद्दे आपल्याला सांगता येतील की त्याच्यावरून शिक्षणाच्या ध्येयांची गरज का आहे हे आपल्या लक्षात येईल. तर त्याच्यातील पहिला मुद्दा आहे तो म्हणजे शिक्षक कृतीला योग्य दिशा देण्यासाठी. म्हणजे सगळ्यात पहिली महत्त्वाची गरज काय आहे तर शिक्षकांच्या कृतीला नेमकी योग्य दिशा दिली पाहिजे आणि ही योग्य दिशा देण्यासाठी शिक्षणाला ध्येयांची आवश्यकता आहे. कारण शिक्षणाची ध्येयच जर ठरलेली नसतील तर शिक्षक जे अध्ययन अध्यापनाची कृती करणार आहे, अध्यापनाची कृती करणार आहे आणि अध्यापनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये जो बदल घडवून आणणार आहे तो बदलच त्याला काय नेमका घडवून आणायचा हे कळणार नाही, कारण ध्येयच ठरलेलं नसेल तर ती कृती ही अर्थहीन ठरेल, दिशाहीन ठरेल. त्यामुळं शिक्षकाच्या कृतीला जर आपल्याला योग्य दिशा द्यायची असेल तर त्या ठिकाणी शिक्षणाला ध्येय असणं आवश्यक आहे, कारण ध्येयानुवर्तीच कृती शिक्षक करत असतो. आणि इथं एक आकृती दाखवली आहे बघा की मूल्यमापनाची ही एक आधुनिक संकल्पना मानली जाते की ज्या संकल्पनेमध्ये शिक्षण प्रक्रियेमध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, एक म्हणजे ध्येय उद्दिष्ट, दुसरा आहे शैक्षणिक अनुभव आणि तिसरा आहे मूल्यमापनाची साधने. म्हणजे शैक्षणिक प्रक्रिया जी आहे ही शैक्षणिक प्रक्रिया या तीन घटकांच्या आधारित चालत असते आणि हे तीन घटक योग्य प्रकारे झाले तरच शिक्षणाची प्रक्रिया जी आहे ही शिक्षणाची प्रक्रिया चांगल्या पद्धतीनं कार्य करते किंवा चांगल्या पद्धतीनं घडून येते, अन्यथा ती शिक्षण प्रक्रिया चांगल्या पद्धतीनं घडून येऊ शकत नाही. म्हणजेच अध्ययन कुठलाही विषय असू दे, तो विषय शिकवत असताना त्या विषयाची ध्येय उद्दिष्ट ही ठरलेलीच असली पाहिजे. म्हणजे ध्येय असेल किंवा उद्दिष्ट असेल ही ठरलेलीच असली पाहिजे, कारण त्या ध्येयांना उद्दिष्टांना अनुसरूनच आपण काय करत असतो, शैक्षणिक अनुभव देत असतो. म्हणजे ध्येय ठरलेलं आहे की विद्यार्थ्याला प्रायोगिक कौशल्य आत्मसात करण्यास मदत करणे. म्हणजे समजा विज्ञानासारखा विषय आहे आणि तिथं ध्येय उद्दिष्ट काय ठरलं आहे की प्रायोगिक कौशल्य त्याला आत्मसात करायला शिकवणे, आणि मग प्रायोगिक कौशल्य जर विद्यार्थ्याला शिकवायचं असेल, प्रायोगिक कौशल्य जर विद्यार्थ्यांच्या अंगी आपल्याला आणायचं असेल तर त्यासाठी विज्ञान विषयाच्या माध्यमातून वेगवेगळे प्रयोग आपल्याला त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना प्रयोगशाळेमध्ये जाऊन वेगवेगळे प्रयोग करायला देणं तिथं गरजेचं आहे. म्हणजे शैक्षणिक अनुभव आपल्याला काय द्यावे लागतील, तिथं अनेक प्रकारचे उदाहरणे द्यावे लागतील, अनेक प्रकारचे दाखले द्यावे द्यावे लागतील, प्रायोगिक पद्धती त्यासाठी आपल्याला उपयोगात आणावी लागेल आणि प्रत्यक्ष प्रयोगाचं प्रॅक्टिकल करून त्या प्रॅक्टिकलच्या माध्यमातून विद्यार्थ्याला विद्यार्थ्याच्या अंगी प्रायोगिक कौशल्य आणण्यासाठी आपल्याला मदत करावी लागेल. आणि मग हे प्रायोगिक कौशल्य आलं का नाही हे तपासण्यासाठी मूल्यमापनाचं साधन आपल्याला वापरावं लागेल. मग मूल्यमापनाची साधनं अनेक आहेत.
त्याच्यामध्ये लेखी परीक्षा आहे, तोंडी परीक्षा आहे, प्रात्यक्षिक परीक्षा आहे. आता इथं आपण ध्येय काय म्हटलंय किंवा उद्दिष्ट काय म्हटलंय की विद्यार्थ्याच्या अंगी प्रायोगिक कौशल्य आलं पाहिजे. मग प्रायोगिक कौशल्य आलं का नाही हे तपासण्यासाठी आपल्याला त्या विद्यार्थ्याची प्रात्यक्षिकच परीक्षा घ्यावी लागेल. प्रत्यक्ष त्याला एखादा प्रयोग करायला सांगावा लागेल आणि मग तो प्रयोग तो व्यवस्थितरित्या पार पाडतोय का नाही, व्यवस्थितरित्या करतोय का नाही हे तपासावं लागेल. मग तुमचं हे ध्येय साध्य झालं का नाही हे कळेल. म्हणजे ध्येय साध्य झालं का नाही हे तपासण्यासाठी त्याला शैक्षणिक अनुभव द्यावे लागतील आणि ते शैक्षणिक अनुभव दिल्यानंतर त्याचं मूल्यमापन करावं लागेल आणि मूल्यमापनाच्या माध्यमातून ते ध्येय साध्य झालं का नाही हे आपल्याला ठरवावं लागेल. इथं जर ध्येय चुकलं किंवा शैक्षणिक अनुभव तुम्ही द्यायला चुकला किंवा मूल्यमापनाचं साधन वापरायला चुकला, म्हणजे कोणत्याही ठिकाणी इथं तुमची चूक झाली तर ध्येय साध्य होऊ शकणार नाही किंवा ही शिक्षण प्रक्रिया जी आहे ही शिक्षण प्रक्रिया योग्य रीतीनं यशस्वी होऊ शकणार नाही. म्हणजेच काय की शिक्षकाच्या ह्या तिन्ही ज्या कृती आहेत या तिन्ही कृतीला जर योग्य दिशा आपल्याला द्यायची असेल तर शिक्षणाची ध्येय आणि उद्दिष्ट ही ठरलेलीच असली पाहिजे. त्याशिवाय शिक्षक चांगल्या पद्धतीनं आपलं कार्य पार पाडू शकणार नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे शिक्षण प्रक्रियेचे फलित आजमावण्यासाठी. शिक्षण प्रक्रियेचे फलित आजमावण्यासाठी, आता फलित म्हणजे काय तर शेवटी आपण ज्याला आउटपुट म्हणतो, आउटपुट काय आहे, तुमच्या शिक्षण प्रक्रियेचं आउटपुट काय आहे, फलित काय आहे, काय फायदा आहे. तर जसं आपण मगाशी म्हटलं की केवळ विद्यार्थ्यांची बौद्धिक प्रगती करणं हे शिक्षणाचं फलित नाही. शिक्षणाचं फलित किंवा आउटपुट काय, केवळ फक्त बौद्धिक विकास केला म्हणजे चार भिंतीच्या आत बसून त्याला वेगवेगळे विषय शिकवले आणि वेगवेगळ्या विषयांचं ज्ञान दिलं, माहिती दिली म्हणजे त्याचा बौद्धिक विकास होईल, बौद्धिक प्रगती होईल, परंतु सर्वांगीण विकास होईल का तर नाही होणार. कारण केवळ बौद्धिक प्रगती साधणं हे शिक्षण प्रक्रियेचं फलित नाही, तर शिक्षण प्रक्रियेचं फलित काय आहे, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवून आणणं. म्हणजे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवून आणणं हे जर शिक्षण प्रक्रियेचं फलित असेल, आउटपुट असेल, तर त्यासाठी मग सर्वांगीण विकासामध्ये ज्या ज्या गोष्टी येतील ते मग बौद्धिक विकास असेल, भावनिक विकास असेल, सामाजिक विकास असेल, शारीरिक विकास असेल, नैतिक विकास असेल, अशा वेगवेगळ्या अंगांनी त्या विद्यार्थ्याचा विकास जेव्हा आपण घडवून आणू तेव्हाच त्या ठिकाणी काय होईल, त्या शिक्षण प्रक्रियेचं फलित जे आहे ते फलित आपल्याला साध्य होईल. म्हणजे शिक्षण प्रक्रियेचं फलित जे आहे ते फलित जर आपल्याला साध्य करायचं असेल तर त्यासाठी शिक्षणाचं ध्येय जे आहे हे ध्येय अतिशय महत्त्वाचं आहे. कारण विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवून आणण्यासाठी कोणती शिक्षणाची ध्येये आपण ठरवली गेली पाहिजेत किंवा कोणती शिक्षणाची उद्दिष्टे असली पाहिजेत हे ठरवणं गरजेचं आहे. ते जर ठरलेलंच नसेल, शिक्षणाचं ध्येयच ठरलेलं नसेल तर हा सर्वांगीण विकास आपण चांगल्या पद्धतीनं घडवून आणू शकणार नाही. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की शिक्षणाचे फलित मोजण्याचे मापदंड म्हणजे शिक्षणाची ध्येये आहेत.
म्हणजे शिक्षणाचं जर फलित आपल्याला मोजायचं असेल तर त्याचं मापनदंड काय आहे काय आहे किंवा मोजपट्टी काय आहे, तर शिक्षणाची ध्येय आहेत. शिक्षणाची ध्येये ह्या ह्या शिक्षणाच्या ध्येयामधूनच आपण शिक्षणाचं फलित जे आहे ते फलित मोजू शकतो. म्हणून शिक्षण प्रक्रियेला शिक्षणाच्या ध्येयांची आवश्यकता असलेली आपल्याला दिसून येईल. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे निष्फळ प्रयत्न टाळण्यासाठी. म्हणजेच काय की शिक्षण प्रक्रियेमध्ये आपण जे काही श्रम करतो, जे काही प्रयत्न करत असतो, ते प्रयत्न जर आपले सफल व्हायचे असतील, योग्य कारणासाठीच ते प्रयत्न लागावे अशी आपली अपेक्षा असेल तर त्यासाठी देखील शिक्षणाचं ध्येय हे ठरलेलंच असलं पाहिजे. कारण शिक्षणाचं ध्येयच जर ठरलेलं नसेल तर आपण जे काही प्रयत्न करणार ते प्रयत्न सगळे काय होतील, निष्फळ होतील. कारण त्याला जर दिशाच नसेल, कोणत्या दिशेनं कार्य करायचं आहे, कसं कार्य करायचं आहे हे नेमकं माहीतच नसेल तर मात्र आपण केलेले प्रयत्न आणि श्रम हे वाया जाण्याची शक्यता असते आणि त्यामुळं शिक्षणाला ध्येयांची आवश्यकता आहे. जॉन डुई नावाचा एक शिक्षणतज्ञ आहे, त्यानं असं म्हणलंय बघा की ध्येयानुवर्ती कृती हा शहाणपणाचा मार्ग आहे. म्हणजे ध्येयानुवर्ती कृती करणं, ध्येयाला अनुसरून कृती करणं म्हणजे शहाणपणा आहे. कारण ध्येय नसेल तर तुम्ही कोणतीही कृती केली तर तो वेडेपणा ठरेल, कारण त्या कृतीमधून तुम्हाला काहीच फलप्राप्त होणार नाही किंवा काहीच साध्य होणार नाही, कारण ध्येयच ठरलं नाही. आणि ध्येय ठरलेलं नसताना तुम्ही जर उगीचच कुठल्याही दिशेनं कार्य करत राहिला तर त्याच्यामधून तुम्हाला निश्चित फळ जे आहे ते प्राप्त होऊ शकणार नाही आणि तुम्ही केलेलं कार्य हे वेडेपणाचं ठरेल. म्हणून त्यांना असं म्हणलंय की ध्येयानुवर्ती कृती हा शहाणपणाचा मार्ग आहे. आपण कोणते काम करीत आहोत आणि का करीत आहोत हे आपल्याला माहितीच असलं पाहिजे. म्हणजे ध्येय आपल्याला काय सांगतं तर तुम्हाला काय करायचं आहे, कोणतं काम करायचं आहे आणि ते कसं करायचं आहे, का करायचं आहे हे ठरवण्याचं काम कोण करतं तर शिक्षणाची ध्येय करतात. आणि मग शिक्षणाची ध्येयच नसतील तर मग आपण कोणतं काम करायचं आणि का करायचं आहे हे आपल्याला कळणारच नाही, समजणारच नाही आणि ते कामसुद्धा काय होईल, निष्फळ ठरेल आणि आपण केलेले प्रयत्न आणि श्रम हे वाया जाण्याची शक्यता असते. आणि मग आपण जसं म्हणतो की नळी फुंकली सोनारे इकडून तिकडे गेले वारे, म्हणजे जसं एखाद्या सोनारानं नळी फुंकल्यानंतर त्या नळीच्या एका बाजूनं आणि दुसऱ्या बाजूनं जसं वारं निघून जाईल तशा पद्धतीनं आपल्याला जर ध्येयच माहीत नसेल, काय करायचं आहे, कोणतं काम करायचं आहे, का करायचं आहे हे जर माहीतच नसेल तर मग अशा प्रकारची अवस्था आपली झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ही अवस्था जर आपली व्हायची नसेल तर शिक्षणाला ध्येयांची आवश्यकता आहे. ध्येय असतील तरच आपण केलेले प्रयत्न हे काय होतील, चांगल्या दिशेने होतील आणि त्याचं फळ हे आपल्याला निश्चित मिळाल्याशिवाय राहणार नाही.
त्यानंतर पुढचा मुद्दा आहे बघा, विद्यार्थ्याच्या कार्याला दिशा देण्यासाठी. म्हणजे विद्यार्थी हा जो एक घटक शिक्षण प्रक्रियेतला महत्त्वाचा घटक आहे, त्याच्या कार्याला सुद्धा जर दिशा द्यायची असेल तर त्याला सुद्धा शिक्षणाच्या ध्येयांची आवश्यकता आहे किंवा शिक्षणाची ध्येय ही असलीच पाहिजे. कारण बऱ्याच वेळेला आपण शिक्षण कशासाठी घेत आहोत हेच विद्यार्थ्याला माहीत नसतं आणि हे जर विद्यार्थ्याला कळालंच नाही की का शिक्षण घ्यायचं आहे, कशासाठी घ्यायचं आहे, हे जर त्याला कळालं नाही तर त्याचं शिक्षण म्हणजे केवळ पाट्या टाकण्याचं काम होईल. केवळ शाळेत गेला, पुस्तकं वाचला, परीक्षा दिली, पास झाला, त्या पास होण्याचा काही फायदा नाही, कारण त्यानं घेतलेल्या ज्ञानाचा व्यवहारामध्ये त्याला उपयोगच करता येणार नाही. म्हणजेच काय की शिक्षण कशासाठी घेत आहोत हे विद्यार्थ्याला समजलंच पाहिजे. शिक्षणाचं ध्येय आपलं काय आहे हे त्याला कळालंच पाहिजे, तरच त्याचं काय होईल, त्याच्या कार्याला दिशा प्राप्त होईल, अन्यथा ती दिशा प्राप्त होऊ शकणार नाही. म्हणून कशासाठी घेत आहोत हे समजले तरच काय होईल, विद्यार्थी उत्साहाने अध्ययन करतील आणि जर हे समजलंच नाही तर मग त्याच्या अध्ययनाला कोणतीच दिशा प्राप्त राहणार नाही. कारण शिक्षणाचा हेतू हा स्पष्टपणे आपल्याला माहीतच असला पाहिजे. शिक्षणाचा हेतू हा आपल्याला स्पष्टपणे माहीत असला पाहिजे. तो जर माहीत नसला तर मात्र मग त्या विद्यार्थ्याच्या कार्याला कोणत्याही प्रकारची दिशा राहणार नाही. मी बी ए करायला आलेलो आहे म्हणजेच काय की बी ए करत असताना माझं काहीतरी ध्येय ठरलेलं आहे की मी बी ए फर्स्ट क्लासमध्ये होणार आहे, डिस्टिंक्शनमध्ये येणार आहे किंवा विद्यापीठाच्या यादीमध्ये पहिल्या पाच नंबरमध्ये मला नंबर आणायचा आहे आणि बी ए करत असताना मला स्पर्धा परीक्षा द्यायची आहे. अशा पद्धतीचं काहीतरी ध्येय आपलं ठरलेलं असलं पाहिजे आणि हे ध्येय ठरलेलं असेल तरच त्या दिशेनं आपण कार्य करू शकतो. अन्यथा जर आपली दिशाच ठरलेली नसेल, ध्येयच ठरलेलं नसेल तर आपण कार्य जे आहे हे कार्य दिशाहीन होईल आणि दिशाहीन केलेलं कोणतंही कार्य काय होईल, निष्फळ जाण्याची शक्यता असते, वाया जाण्याची शक्यता असते. आणि त्यामुळं विद्यार्थ्याच्या कार्याला सुद्धा जर दिशा द्यायची असेल तर शिक्षणाच्या ध्येयांची आवश्यकता विद्यार्थ्याला देखील असलेली आपल्याला दिसून येईल. त्यानंतर पुढील मुद्दा आहे सक्षम शालेय प्रशासनासाठी आणि शालेय नियोजनासाठी देखील शिक्षणाला ध्येयांची आवश्यकता आहे. म्हणजे एखादी शाळा किंवा एखादं महाविद्यालय जेव्हा आपण विचारात घेतो तेव्हा त्या शाळेचं नियोजन आणि प्रशासन ह्या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात. कारण त्या शाळेचं नियोजन आणि प्रशासन कशा प्रकारे केलं जातं याच्यावरच त्या शाळेचा दर्जा ठरलेला असतो, त्या शाळेची गुणवत्ता ठरलेली असते. आणि हे प्रशासन आणि नियोजन करणारी महत्त्वाची भूमिका किंवा महत्त्वाची व्यक्ती कोण असते तर ती असते मुख्याध्यापक. कारण मुख्याध्यापकच हे प्रशासन आणि नियोजन करण्याचं काम करत असतो आणि मुख्याध्यापकानं हे प्रशासन आणि नियोजन जर चांगलं केलं तर त्याच्या शाळेला चांगली गुणवत्ता दर्जा प्राप्त होतो. जर हे नियोजन ढिसाळ केलं, प्रशासन ढिसाळ केलं तर त्याच्या शाळेचा गुणवत्ता किंवा दर्जा ही ढासळली जाते. म्हणून असं म्हटलं जातंय की जसा मुख्याध्यापक तशी शाळा, जसा मुख्याध्यापक तशी शाळा. कारण मुख्याध्यापकाच्याच भूमिकेवर त्याचं प्रशासन नियोजन अवलंबून असतं आणि हे शालेय प्रशासन आणि शालेय नियोजन जर चांगलं व्हायचं असेल तर त्यासाठी सुद्धा शैक्षणिक ध्येयांना फार महत्त्व आहे. कारण शैक्षणिक ध्येय नेमकी काय आहेत, कोणत्या स्वरूपाशी ठरवली गेलेली आहेत, शाळेला आपल्याला नेमकं कोणत्या दिशेनं घेऊन जायचं आहे, शाळेची ध्येय कोणती असली पाहिजेत हे त्या मुख्याध्यापकानं निश्चित पद्धतीनं ठरवलं असलं पाहिजे, तरच त्याला वेगवेगळ्या प्रकारचे जे उपक्रम शाळेत राबवायचे आहेत ते त्या ध्येयांना अनुसरून राबवता येतील आणि विद्यार्थ्यांचा जो काही सर्वांगीण विकास आपल्याला घडवून आणायचा आहे, शाळेची दर्जा आणि गुणवत्ता जो आपल्याला वाढवायचा आहे तो वाढवणं या ठिकाणी शक्य होईल, अन्यथा ते शक्य होऊ शकणार नाही. म्हणून शालेय नियोजनामध्ये शैक्षणिक ध्येय फार महत्त्वाचे आहे. शैक्षणिक ध्येयच जर ठरलेली नसतील तर हे नियोजन आणि प्रशासन चांगलं होऊ शकणार नाही. कारण शैक्षणिक ध्येयांना अनुसरूनच तुमची अध्ययनाची प्रक्रिया कशी घडणार आहे, अध्यापनाची प्रक्रिया कशी घडणार आहे, कोणत्या प्रकारचे अभ्यासपूरक उपक्रम तुम्ही शाळेमध्ये राबवणार आहात, कोणत्या प्रकारच्या स्पर्धा घेणार आहात किंवा कोणत्या प्रकारचे सहशालेय कार्यक्रम आपण आयोजित करणार आहे, गॅदरिंग कसं घेणार आहे, वार्षिक स्नेहसंमेलन आपण कसं घेणार आहे, वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक शिबिर आपण कशा प्रकारचे घेणार आहे, हे सर्व ठरवण्यासाठी किंवा अध्ययन अध्यापनाचं वार्षिक नियोजन, घटक नियोजन, दैनंदिन नियोजन करण्यासाठी शैक्षणिक ध्येयांची आवश्यकता आहे. कारण शैक्षणिक ध्येयच जर ठरलेली नसतील, शिक्षणाची उद्दिष्टेच जर ठरलेली नसतील तर ह्या कुठल्याही प्रक्रियाचं नियोजन आपण चांगल्या पद्धतीनं करू शकत नाही. कारण ह्या सर्व प्रकारच्या नियोजनासाठी ध्येय माहीत असली पाहिजेत आणि त्या ध्येयांना अनुसरूनच हे सगळे उपक्रम आपण राबवू शकतो आणि विद्यार्थ्यांमध्ये आपणाला अपेक्षित असणारे वर्तन बदल आपण घडवू शकतो. म्हणून शालेय प्रशासन आणि नियोजन ह्या दोन्ही गोष्टी जर चांगल्या पद्धतीनं आपल्याला करायच्या असतील तर त्यासाठी शैक्षणिक ध्येयांना अतिशय महत्त्व आहे किंवा शिक्षणाच्या ध्येयांना अतिशय गरज असलेली आपल्याला दिसून येते. आणि त्यानंतर शेवटचा पॉईंट आहे तो म्हणजे शाळा आणि पालक यांच्या समन्वयासाठी देखील शिक्षणाच्या ध्येयांची आवश्यकता आहे. म्हणजे अनेक वेळा शाळा आणि पालक यांच्यामध्ये योग्य तो समन्वय असलेला आपल्याला दिसत नाही आणि मग अनेक वेळा शाळेवर टीका केली जाते, शाळेबद्दल ओरड असते पालकांची की शाळा आमच्या पाल्यांकडे व्यवस्थित लक्ष देत नाही किंवा शाळेच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं पिढी घडवली जात नाही, अशा पद्धतीची जी टीका होती, ही टीका होण्याच्या पाठीमागं दोन कारणं असू शकतात. एक म्हणजे शाळेच्या अकार्यक्षमतेमुळे अशा प्रकारची टीका शाळेवर होत असेल आणि दुसरं कारण म्हणजे पालकांच्या अज्ञानामुळं. कारण पालकांनाच जर शिक्षणाची ध्येय माहीत नसतील, पालकांनाच जर शाळेची ध्येय माहीत नसतील तर मात्र मग पालक त्या अशा प्रकारची ओरड करू शकतात किंवा अशा प्रकारची टी टीका करू शकतात. आणि त्यामुळं पालक आणि शाळा या दोघांमध्ये जर समन्वय राहिला, शाळेच्या ध्येयांबाबत पालकांना जर माहिती झाली, पालक जर त्याबद्दल जागरूक राहिले तर मग पालक काय करतील, शाळेला मदत करतील आणि शाळा आणि पालक या दोघांच्या सहकार्याच्या माध्यमातून त्या शाळेची गुणवत्ता आणि दर्जा सुधारल्याशिवाय राहणार नाही. कारण समाजाचा सक्रिय सहभाग असल्याशिवाय शाळा आपले चांगलं कार्य पार पाडू शकणार नाही. म्हणजे समाजाचा सक्रिय सहभाग हा शाळेमध्ये असलाच पाहिजे, कारण शाळा हे समाजाचे सांस्कृतिक केंद्र आहे असं आपण म्हणतो. शाळा हे समाजाचं सांस्कृतिक केंद्र आहे आणि समाजाच्या सहकार्यानंच शाळा समाजाची चांगल्या पद्धतीने सेवा करू शकते. आणि मग समाजाची सेवा जर ही चांगल्या पद्धतीनं घडवायची असेल तर त्यासाठी समाजाचा सक्रिय सहभाग असला पाहिजे, त्या पालकांचा शाळेला सक्रिय सहभाग असला पाहिजे, पालकांची मदत शाळेला असली पाहिजे आणि पालक शाळेच्या किंवा शैक्षणिक ध्येयांबाबत जागरूक असले पाहिजे. तरच काय होईल, त्या शाळेचा दर्जा आणि गुणवत्ता चांगली राहील आणि शाळेच्या माध्यमातून जे सामाजिक कार्य घडायचं आहे ते सामाजिक कार्य चांगल्या पद्धतीनं घडून येईल. आणि मग हे कधी घडेल तर शाळा आणि पालक यांच्यामध्ये समन्वय असला पाहिजे आणि हा समन्वय राखण्यासाठी पालकांना शाळेच्या ध्येयांबद्दल माहिती असली पाहिजे आणि हे असेल तरच काय होईल तर शिक्षणाची दर्जा आणि गुणवत्ता टिकून राहील. म्हणून देखील शिक्षणाला ध्येयांची आवश्यकता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिक्षणाला ध्येयांची का गरज आहे, का आवश्यकता आहे याविषयीचे जवळपास सहा मुद्दे आपण बघितले आणि त्याचबरोबर ध्येय आणि उद्दिष्ट यामध्ये नेमका काय फरक आहे तो फरक देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितला. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.